काही अ, तुमच्या मीटिंगमध्ये काही अ, ठरलंय काही गोष्टी, कॉमन मिनिमम प्रोग्राम म्हणून कदाचित तुमचा पक्ष अंतर्गत तो नेमका काय ठरला आणि त्याचं पालन होऊ शकतं?
आम्ही आम्ही लोकांच्या समोर भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक म्हणून जे जाईल ते विकासाच्या मुद्द्यावर ते बोलणार आहे आणि भविष्यात आणखीन आम्ही काय करू शकतात, जालन्याचे जे प्रश्न आहे, प्रभागाचे जे प्रश्न आहे त्याच्यावर बोलून लोकांचं मतदान आम्ही आपल्याकडे घेरून देणार आहे.
तुमचे जे मित्र पक्ष आहेत त्यांचा आणि तुमचा राजकीय वैर काही नवीन नाही.
बरं, काल
अशामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये टीका टिप्पणी होणार नाहीत का, किंवा तुम्ही ते कशा टाळणार आहे?
नाही बघा, आम्ही मी स्वतः म्हणतो, आमचे नेते लोकांचा पण आम्हाला आदेश आहे की कोणत्या प्रकारची टीका तुम्ही करायची नाही. आम्ही कोणालाही व्यक्तिगत टीका करणार नाही, ना मित्र पक्षाला करणार नाही किंवा विरोधी पक्षाला करणार नाही. जर विरोधी पक्षाने जर आमच्यावर टीका केली तर मग आम्ही त्याचं उत्तर देऊ.
मित्र पक्षाने केली तर?
ठीक आहे ना, त्यांच्या टीका कशी असेल सौम्य भाषेमध्ये त्याला उत्तर देऊ, तुमच्या भाषेत थोडा शायरीमध्ये देऊन टाकू त्यांना.
बरं, ज्यावेळेस तुम्ही मतदान मागण्यासाठी जाणार त्यावेळेस तुम्ही नागरिकांना सांगणार का की आम्ही हे केलं, ते सुद्धा तेच सांगणार?
बाबा, नागरिकांना सर्व माहीत आहे की जालन्यात दानवे साहेब आणि कैलास गोरंट्यालनेच काम केलेलं आहे. जेही नवीन कामे सुरुवात झाली त्याचा डी पी आर कोण तयार केला अगोदर विचारून घ्या, कोणाच्या काळात त्याला टेक्निकल सेक्शन भेटली ते बघून घ्या, कोणाच्या काळात त्याला वर्क ऑर्डर भेटले ते बघून घ्या. आणि आम्ही जे केलं त्याच्यावर ठीक आहे, काही लोक म्हणतात आम्ही केलं तसं तथ्य नाही आहे. आणि आमच्याकडे ते फायलाचे झेरॉक्स आहे ना, जिथं माझा लेटर पॅड लागले असेल, दानवे साहेबांचा लेटर पॅड लागले आणि प्रस्तावाची तारीख तुम्ही बघून घ्या आणि टेक्निकल सँक्शन कधी भेटला, वर्क ऑर्डर ते वर्क ऑर्डरवर समजले ना त्यावेळी आमदार कोण होता आणि खासदार कोण होता, त्याच्यावरच माहीत पडेल तुम्हाला.
बरं, काल एम I am
भाजपमध्ये अनेक उमे- इच्छुक उमेदवार होते, त्यापैकी काही लोकांनी बंडखोरी केली आणि काही अं, तुमचे इच्छुक उमेदवार नाराज आहेत.
नाही ते बघा, हे बंडखोरी तर स्वाभाविक आहे, त्याला तुम्ही आम्ही काही करू शकत नाही.
हम्म.
पण ज्याप्रमाणे दुसऱ्या पार्टीमध्ये बंडखोरी मोठ्या प्रमाणात झाली भारतीय जनता पार्टी सोडून, आमच्या पार्टीमध्ये एवढी मोठी बंडखोरी झालेली नाही. आमचे जे मेन मेन असते त्यांना आम्ही परत घ्यायला लावलो. जसं सोनू सामलेट म्हणून नगरसेवक आहे, त्याने बिचाऱ्याने बंडखोरी केली नाही, तो आमच्या सोबत आहे. जगदाळे म्हणून नगरसेवक आहे, त्याचा तिकीट काढला पण तोही आमच्यासोबत आहे. अशी मोठी काही झालेली नाही
किती लोकांनी बंडखोरी केली पण?
बंडखोरी. मला वाटत नाही की एक या दोनपेक्षा जास्त लोक नाही. मला आता जे माहीत पडलं एका एका वार्डात बंडखोरी झालेली आहे आणि काही बंडखोरी आहे इकडं तिकडं, पण एवढं मोठ्या प्रमाणात
काल इम्तियाज जलील आले होते आणि त्यांनी तुमच्यावर सुद्धा टीका केली.
नाही. ठीक आहे, मी तुमच्या चॅनलच्या माध्यमात मला माहीत पडलं त्यांनी माझ्यावर फार भयंकर टीका केली. त्यांनी म्हटलं की हा आर एस एसचा होता, भाजपचा होता, काँग्रेसचा मुखवटा लावून ते एवढं वर्ष आमदार होता, असा तसा काही काही म्हटलं. तर ठीक आहे, मला जे माहीत पडलं ते मी माझ्या जे येणाऱ्या स्टेज राहील मला बोलण्याची संधी देईल तेव्हा मी त्याला उत्तर देऊ.
हम्म.
बरं, एम I एमनं केलेल्या टीकेला भाजप भाजपचा फायदा होईल काही?
महानगरपालिकेच्या
त्यांची जी नेते टीका करतात भाजपवर सातत्यानं, फायद्याचा आहे.
हे बघा, हे इम्तियाज जलील हा हुशार माणूस आहे.
तो पत्रकारितेच्या माध्यमातून तो राजकारणात आलेला आहे, त्याला ॲनालिसिस माहीत आहे, त्याला हे पण माहीत आहे की जालन्यात कोणती पार्टी निवडून येईल, त्याला कसा डॅमेज करायचं म्हणून ते त्या पार्टीवर बोलणार आहे. आणि मला वाटतं की त्यांच्या रिडिंगमध्ये असं होऊ शकतं की भारतीय जनता पार्टी फार मोठ्या प्रमाणात निवडून येणार, म्हणून त्यांनी आमच्यावर टीका केली. त्यांनी बाकी दुसऱ्या पार्टीवर का केली नाही?
म्हणजे त्यांनी केलेल्या टीकेनंतर तुम्हाला फायदा होईल असं वाटतं?
फायदा तर होईल ना. आता त्या टीकेचं उत्तर आम्ही देणार आहे त्यांना.
त्यांनी अर्जुन खोतकरांचं पण नाव घेतलं होतं टीकेमध्ये तुमच्याबरोबर.
आता मला माहीत आहे, मी ऐकलं नाही तेवढं.
बरं, तुम्ही आता मगाशी बोलले की आमच्या दोघांचा पराभव झाला, म्हणजे रावसाहेब दानवे असतील किंवा तुम्ही असतील, तुमच्या दोघांचा पराभव झाल्यामुळे कुठेतरी विकास थांबण्यासारखं वाटतं का?
आता विकास तुम्हाला माहीत आहे ना, जे आमचे आमच्या वेळी मंजूर झाले त्याचे उद्घाटन होऊ लागले आणि मॅक्झिमम तर आम्ही उद्घाटनच केले. फक्त जाऊन फोटो घेणे आणि दाखवणे हे की मी केलं तसं ते फाईल दाखवा ना. हे बघा, कोणतंही काम करताना त्याला डी पी आर करावं लागतात, त्याला प्रशासकीय मान्यता घ्यावं लागतात, त्याला आर्थिक तरतूद करावं लागतात, त्याचा वर्क ऑर्डर होतो आणि जे वर्क ऑर्डरची तारीख, टेक्निकल सँक्शनची तारीख तुम्ही बघून घ्या कोणाचे वेळ झालेले, तेव्हा आमदार कोण होते आणि खासदार कोण होते, तेव्हा तुम्हाला पण लक्षात येईल.
बरं
साहेब, आता निवडणुकीचा प्रचार सुरू होणार आहे, कोणत्या मुद्द्यांवरती प्रचार होईल, कोणते मुद्दे गाजतील या निवडणुकीमध्ये?
जालना शहराच्या विकासासाठी महाराष्ट्राच्या टॉप टेनमध्ये हा सिटी कसा आणू शकतो त्याच्यावर विचार होईल. जालना शहराचा पाण्याचा विचार करावा लागेल, कारण ते नव्वद टक्के काम झालेलं, दहा टक्के अपूर्ण आहे. येत्या तीन महिन्यानंतर जेव्हा मार्च एप्रिल सुरू होईल तेव्हा रोज लोकांना पाणी भेटणार आहे. या याच्या व्यतिरिक्त फार आहे, मी आता इथं सांगितलं तर कोणी त्याला कॅच करून घेतो, मग ते आमच्या त्यांच्या सोबत बोलतो, म्हणून काही मी बोललो नाही. मी आमच्या नेत्यांना पण लिहून दिलेलं नाही. ते म्हटलं मी पण नाही, ते जेव्हा मुख्यमंत्री येईल तेव्हा मी बोलणार आहे, माझा पिटारा उघडणार आहे आणि त्याचा मॅनिफेस्टो घेऊन आम्ही लोकांमध्ये जाणार आहे.
गुन्हेगारीचा प्रश्न महत्वाचा आहे.
गुन्हेगारी तर आपलं हे बघा, तुमच्या हा शहरमध्ये कट्टे आणि हे मोठ्या प्रमाणात चालू आहे, पण सुदैवाने पोलीस यंत्रणा जे कट्टे आणि देशी कट्टे बघा आपण बघतो रोज दोन चार दोन चार दोन चार लोक हे होऊ लागले. काही नशेची गोळी असा पण प्रकार फार मोठ्या मानाने येतात. तुम्ही अधिवेशन मतलब तेही आता काही कमी झालेलं आहे काही प्रमाण, पण ठीक आहे ना, मुख्यमंत्र्याच्या कानावर टाकू इथं थोडा पोलीस प्रशासनाला आणखी कडक कारवाई करण्याची तुम्ही फ्री हँड द्या म्हणून. जसा नाशिकमध्ये त्यांना फ्री हँड दिला आपल्या करणे, तसं काही फ्री हँड द्या.
बरं, युती तुटण्याचं कारण काय? केवळ जागा वाटप की दुसरं अजून काही कारण?
नाही नाही, जागा वाटप नाही. हे बघा, आम्ही असा फॉर्म्युला होता की तीस त्यांनी लढलं पाहिजे, पैतीस आम्ही लढला पाहिजे. नंतर फॉर्मेट उलटा झाला, पैतीस शिवसेना लढला पाहिजे, तीस आम्ही लढला पाहिजे. आणि त्यापैकी असं होते पंधरा नवीन म्हणजे माझ्यासोबत आलेले नगरसेवक आणि पंधरा जुने जे बी जे पी, असा तीसचा आमचा कोटा झाला. पण त्या तीसमध्ये जे माझ्या पंधरा कोट्यावर जिथे माझे नगरसेवक रनिंग आहे, महावीर ढक्का असेल, रमेश गौरक्षक असेल, अजय भरती असेल, श्रवण भुरेवाल असेल, अशोक भगत असेल, जे आमचे रनिंग स्टार आहे तेच ते मागू लागले. म्हणजे ज्या प्रभागात त्याने पूर्ण पाच वर्ष काम केलं, त्याने होमग्राऊंड तयार केलं, तिथेच म्हणतात आम्हाला एक द्या, ते असं होऊच शकत नाही. आणि त्याच्यावर त्याने आम्हाला युती तोडून दिली त्या लोकांनी.
बरं, ज्यावेळेस तुम्ही पक्ष प्रवेश केला तेव्हापासून तुमचं वैयक्तिक मत होतं की भाजपने या ठिकाणी स्वबळावर लढलं पाहिजे.
नाही, ते, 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 ते माझा वैयक्तिक अगोदर होता, पण नंतर कालांतर जालन्यामध्ये हिंदू, अ, समाजाचा बंटवारा होऊ द्यायचा नाही या बेसवर आम्ही एकत्रित आलो. पण दुर्दैव आहे काही लोक, लोकांना हे कळत नाही, तर त्याला आम्ही काही दोषी देऊ शकत नाही.
बरं, शेवटचा प्रश्न, किती जागा निवडून येतील पासष्ट पैकी?
Forty five, forty five.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.